शहरातील माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या सद्यस्थितीत पुतळ्याची जागा रस्ता रुंदीकरणासाठी महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यासाठी बंजारा समाजाने सहमती दर्शवली आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासकांनी समाजाचे आभार मानले आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रातील वाहतूक सुलभ होण्यासाठी शहरामध्ये रस्ते रुंदीकरणाची व्यापक मोहीम सध्या राबवण्यात येते. या मोहिमेचा एक भाग म्हणून जालना रोडवरील सिडको उड्डाणपुलाजवळ असलेली जागा, जिथे सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांचा पुतळा आहे, रस्त्याच्या रुंदीकरणासाठी ही महत्त्वाची जागा आहे. महानगरपालिकेनं सदर जागा उपलब्ध करून देण्याबाबत संबंधित समाजाला विनंती देखील केली आहे. बंजारा समाजानं सामाजिक भान राखून आणि शहराच्या सर्वांगीण विकासात हातभार लावण्याच्या भावनेनं महानगरपालिकेची ही मागणी मान्य केली आहे. याबद्दल प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी बंजारा समाजाचं मनपूर्वक आभारही मानला आहे आणि या समाजाने दाखवलेल्या सहकार्याचं विशेष कौतुकही केलंय.